शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीचे आज निकाल हाती येणार आहेत. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी आज मतमोजणी पार पडतीये. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चुरस बघायला मिळतीये. मुंबई शिक्षक पदवीधर आणि कोकण पदवीधर तसंच Nashik शिक्षक मतदारसंघासाठी मतमोजणी सुरू आहे. दिग्गजांचं भवितव्य आज मतपेटीतून उघडलं जात आहे. अनिल परब, निरंजन डावखरे आणि किरण शेलारांची प्रतिष्ठा निवडणुकीमध्ये पणाला लागली आहे. तर मुंबई शिक्षक तसंच मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर आणि Nashik शिक्षक मतदारसंघासाठी आज मतमोजणी पार पडतीये. ही दृश्य आहेत मुंबई आणि Nashik मधली. मुंबईमध्ये देखील मतमोजणी सुरू आहे आणि Nashik मध्ये देखील मतमोजणीची ही दृश्य समोर आली आहेत. मुंबई, Nashik आणि मुंबई पदवीधर तसंच Nashik शिक्षक तसंच मुंबई शिक्षक या मतदारसंघांमध्ये आज मतमोजणी होतीये आणि यामध्ये कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ही दोन दृश्य आहेत Nashik आणि मुंबईमधली. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निकेश, मुंबईमधील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ तसंच कोकण पदवीधरसाठी आज मतमोजणी पार पडतीये, कशा प्रकारे तयारी बघायला मिळतीये?
नक्कीच प्राची, कोकण पदवीधर, मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाची जी काही निवडणूक झाली त्याची मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती नवी मुंबईतल्या आता आगरी कोळी संस्कृती भवन आहे त्या ठिकाणी पार पडते. सकाळी आठ वाजल्यापासून काउंटिंगला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. आता शॉर्टिंग जी आहे ती मतपत्रिकेची ती सुरू आहे आणि साधारण एक वाजेपर्यंत सविस्तर काउंटिंग जी आहे ती मतमोजणीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस बंदोबस्त जो आहे तो मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे. संपूर्ण जे काही चित्र असेल ते दुपारी तीन नंतरचं जे आहे ते स्पष्ट होणार आहे. आपण जर पाहिलं तर मुंबई पदवीधरसाठी महायुतीकडनं जर आपण पाहिलं तर किरण शेलार हे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडनं अनिल परब हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या दोघांची लढत जी आहे ती पाहायला मिळते. तर कोकणमधनं निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीकडनं कीर म्हणून हे निवड रमेश कीर हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. ह्या चौघांमध्ये जी आहे ती ही लढत जी आहे ती दोन्ही मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही निवडणूक जी आहे ती मानली जाते, कारण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचं चित्र स्पष्ट करणारी ही निवडणूक जी आहे ती असणार आहे. आपण जर आपण पाहिलं तर मुंबई पदवीधरसाठी जर जर आपण पाहिलं तर तीस वर्षानंतर भाजपनी नवीन चेहरा जो आहे तो दे, देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण महायुतीमध्ये असताना शिवसेनेकडनं ती पाच वेळा हे जागा जी आहे ती शिवसेनेकडे होती आणि नंतर आता महायुतीत फूट पडल्याच्या नंतर आता ही जागा जी आहे भाजप जे आहे तीस वर्षानंतर लढवते, त्यामुळे चांगला जोर जो आहे तो या ठिकाणी लावलेला भाजपने आपल्याला पाहायला मिळतोय. तर कोकणमधनं जर पाहिलं तर निरंजन डावखरे हे भाजपचे उमेदवार आहेत. त्यामुळे कोकणची जर आपण लोकसभा निवड जर निवडणूक पाहिली तर कोकणमधनं त्यांना मोठं मताधिक्य जे आहे ते मिळालं होतं. त्यामुळे आता निरंजन डावखरे यांचा आता सोबत असलेले जे उमेदवार आहेत त्यांचा आता कशा प्रकारे विजय होतोय किंवा काय चित्र नेमकं स्पष्ट होतंय हे दुपारनंतर स्पष्ट होणार आहे.
नक्कीच निकेश, तुमच्याकडनं अशीच अपडेट घेत राहणार आहोत, तुम्ही सोबत जोडलेले राहा. यानंतर आपण Nashik मध्ये जाणार आहोत. किरण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आपण मुंबईमधली नवी मुंबईमधली तयारी बघितलेली आहे, Nashik मध्ये चौरंगी लढत होतीये, कशा प्रकारची तिथल्या मतमोजणी केंद्रावर लगबग पाहायला मिळतीये?
प्राची, खरं म्हणजे सुरुवातीपासूनच ही निवडणूक चर्चेचा विषय बनली. सुरुवातीच्या काळामध्ये डमी उमेदवार असतील किंवा नंतरच्या काळामध्ये मतदारांना आमिष दाखवण्यासाठी वाटलेले साड्या, पैठणी, सराफ, नथ या सगळ्या गोष्टी या निमित्तानं चर्चेचा विषय आला. इतकंच काय तर अनेक ठिकाणी पैसे वाटपातान वाटप करत असताना उमेदवारांच्या प्रतिनिधींना देखील निवडणूक आयोगाच्या पथकानं ताब्यात घेतलं होतं. त्यामुळे ही निवडणूक सुरुवातीपासूनच रंगतदार राहिली, चुरशीची निवडणूक राहिली. खरं म्हणजे एकवीस उमेदवार या सगळ्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. चार उमेदवारांमध्ये मुख्य लढत बघायला मिळते. यामध्ये महायुतीमध्ये फूट पडल्याचं चित्र बघायला मिळतंय. महाविकास आघाडी मात्र एक संघ आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या पैकी शिंदेच्या शिवसेनेचे किशोर दराडे हे अधिकृत उमेदवार असले तरी दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या उमे पक्षाने देखील उमेदवार दिलेला आहे महेंद्र भावसार या सगळ्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये रंगत आणताना बघायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला भाजपचे अपक्ष विवेक कोल्हे हे देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, तर महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट संदीप गुळवे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे.
हम्म
त्यामुळे या चौरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र दुसऱ्या बाजूला मतमोजणीची जर प्रक्रिया बघितली तर या लोकसभा असतील, विधानसभा असतील किंवा इतर निवडणुकीपेक्षा ही निवडणूक वेगळी असते. पसंती क्रमांक या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये असतो. त्यामुळे वैध मतं याच्यामध्ये कोटा ठरवला जातो. भागिले दोन साधारणपणे जर अंदाजे आपण जर बघितलं तर Nashik मध्ये एकोणसत्तर हजार मतदान होतं आणि त्यापैकी जवळपास चौसष्ट हजार मतदान झालं, त्यापैकी वैध मतं ठरवलं जाईल आणि त्यापैकी.
हम्म नक्कीच किरण, तर अशीच वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट घेत राहायची आहे. तुर्तास धन्यवाद निकेश आणि शार्दूल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.